अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही. आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन काय फरक आहे, मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा, आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून. आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि मग ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही. एकटा लढले, आमचे केदारजी लढले, तर त्याला सपोर्ट पाहिजे रे. काय होतं, या हक्काची लढाई नेहमी मागे पडली, पण जातीच्या लढाया मोठ्या झाल्या. आरक्षणाची लढाई किती मोठी होत चालली, किती मोठी होत आहे. मी सगळा हिशोब काढला, येणाऱ्या वीस ते तीस वर्षात चार लाख जागा निघणार आहे, सरकारी जागा चार लाख. आमची आत्ताची लोकसंख्या अठरा कोटी आहे. आता अठरा कोटीमध्ये चार लाख, त्याच्यातले सात कोटी परिवार, पंधराशे कुटुंबामागे एक जण नोकरीवर लागणार आहे येत्या तीस वर्षात. बरं, आरक्षण असलं पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये, पण आरक्षणामधला एकंदरीत सूत्र जर पाहिलं, माझं म्हणणं शिक्षण सगळ्याला फ्री करून टाका, मग राहिला नोकरीचा भानगड. तर हे जे आहे आपण पंधराशे मागे एक जण नोकरीवर लागत असेल आणि त्याच्यासाठी एवढी मोठी संख्या जमा होत असेल, तर माझ्या जर कापसाले पंधरा हजार रुपये भाव भेटला, सोयाबीन दहा हजारावर गेली आणि तूर बारा हजारावर विकली, तर आम्हीच तर नोकरीवर ठेवतो लोक. आमच्यात तेवढी ताकद आहे ना. आम्ही मेलो भावात आणि भांडतोय आरक्षणासाठी. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर काय आहे? भाव. आरक्षणामध्ये एका घरा गावातले पंधरा जण सुखी होऊ शकतं, मान्य आहे, ते पाहिजेच. पण जर भाव भेटला तर अख्खं गाव सुखी होते का नाही होत? अरे होणार का नाही होणार? पण अक्कल कोणा द्यावं तुम्हाला? जातीच्या राजकारणात राजकारण फार व्यवस्थित. मग या सगळ्या थोराच्या मागे तुम्ही जात लावत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणी नाही. तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये. बाबासाहेबांचे लावले तर वेगळे, शिवाजी महाराजांचे लावले वेगळे, महात्मा फुलांचे लागले. पोस्टर लावून गर्दी जमा होत रे. काय होणार आहे? एवढे मोठे माणसं जातीच्या एवढ्याशा पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही. आणि हे त्याचं कारण सुरू झालं आमच्या मराचं.
मराचं कारण तुम्ही आहे, सरकार नाही आहे. सरकार तर एका दिवसात, तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना. अहो आमची संख्या सात कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची, शेतमजुराची, गावखेड्यात राहणाऱ्याची. चार ते पाच कोटीवर आम्ही अर्धे काय एक कोटी जरी जमा झाले ना भाऊ, जागा नाही सापडणार, इतके पॅन्ट भरून साल. पण त्याला माहित आहे का बच्चू कडून किती काही बोंबला, हे जातीत अटकल्याशिवाय राहत नाही. आता जाती जातीची स्पर्धा एवढी झाली का आता त्याला इतकं हिरवं दिसून आलं का आपलं राजकारणच जमतंय. तुम्ही मरा साहेब, या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला. तुम्ही राहा ना जाती धर्मात काय असेल, पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. आणि ते जगणं सुरू केलं तर हे विषय खतम होऊन जात. सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकायला लागतं राव. अकरा हजार रुपये क्विंटलची शिफारस झाली, अकरा हजार रुपये. राज्य सरकारनं शिफारस केली, मी नाही केली शिफारस. राज्य सरकारनं शिफारस केली, अकरा हजार रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे पंधरा टक्के नफा भेटला. दिवाळी गेल्यावरही कपडे येत नाही. ही अशी सगळी अवस्था आहे. जो कापूस विकवते त्याच्याच घरी कपडे मात्र महाग नसतं, आणि जो कापूस विकत नाही, ज्याला लुटतं, त्याचे कपडे मात्र कोटात घेऊन फिरतय गडी. आणि म्हणून ही जी व्यवस्था आहे ही बदलू शकते. हे आत्मविश्वास आहे, मला पूर्ण विश्वास आहे का माझा शेतकरी जेव्हा चिकाटीनं एकत्र उभा राहील तेव्हा पहा, आत्ता पंजाबच्या शेतकऱ्याचं नव्वद टक्के माल खरेदी होतं हमी भावात, नव्वद टक्के. अजून सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. कदाचित ते सुरू झाले असते तर आमचे भाव सोयाबीनचे वाढले असते. सुरू करायला तयार नाहीये आणि कोणी बोलायला तयार नाही. कापसाचं सीसीआयचं तेच प्रॉब्लेम आहे. सीसीआय वाले आम्ही पाहतोय अजून सुरू झाले नाही. आणि अजूनही आम्ही सांगतोय का या दोन तीन दिवसात दिवाळीचे दोन तीन सुट्ट्या झाल्यानंतर जास्तीत जास्त आमच्या आंदोलनाच्या अगोदर ते केंद्र जर सुरू झाले नाही तर सरळ सरळ पालकमंत्र्याच्या घरावर घेरा टाकता पाहिजे, एकत्र झालो पाहिजे. ते जर जमलं तर हे जमतंय. आपली तयारी आहे का सगळ्यांची? लढाव का आम्ही? का राहू द्या जातीचं घ्यावं अंगावर. अरे लढायचं का नाही लढायचं? जोरानं नारा द्या, जय जवान. आता ते तीनशे आल्यावर काय करणार आहे? मागं नाही घ्यावं का काय करावं? लढायला तीनशे तीनशे साठ दिवस आहे, अडीचशे दिवस काम करतो शेतात आपण, फार मेहनत घेतो. पण त्या शेताच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर पंधरा दिवस रस्त्यावर यावं लागेल तरी जमते का? पंधरा दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची वन पर्सेंट आंदोलनात मेहनत करा. आणि आम्ही तुम्हाला राजकारण मतं मागायला नाही येणार, तो काही डोक्यात घेऊ नका का बच्चू कडू मतासाठी करतोय, बिलकुल नाही.
असतं तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असतं. गुवाहाटी गुवाहाटी एवढं नाव ब-, बदनाम केलं का जसा काही सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला. पण हे तुम्हाला माहित नाही, त्या एका जाण्यामुळं माझ्या दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण. आज अडीच हजार रुपये महिना आहे. पैशाची लढाई धर्मभेद और जातीभेद की नहीं है, ये अर्थभेद की लढाई है. पैशासाठी लढावं लागणार आहे. पैसा है तो सब कुछ है, सगळं येतं आता पैशात, काही कमी नाही पडत. मग आमचाही बंगला होईल, आमचीही गाडी होईल, पण ते पैशाची लढाई लढावं लागेल. आम्ही पैशाची लढाई जिंक जिंकलो आहे दिव्यांगांची. सात दिवस उपोषणाला बसलोय आणि सात दिवसानंतर जेव्हा सहाशे रुपये महिना होता त्या दिव्यांगाचा, तेव्हापासून लढतोय. हजार केला, पंधराशे केला, दोनशे गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी. मला आमदार म्हणायचे की तू काय याच्यासाठी लढतोय, एक ग्रामपंचायत सदस्य निवडून याची ताकद नाही राजकीय, आणि कशाला लढायचं? म्हटलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे, काही कामं आशीर्वादासाठी करता आले पाहिजे. ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो. आणि म्हणून ही तुम्ही समजून घ्या, ह्या पैशाच्या लढाईत जात पात धर्म पंथ पार्टी मधात आणू नका. शेतकरी म्हणून लढा, एवढीच विनंती करतोय. सात लाख करोड तेलंगणाचं बजेट आहे साडेतीन लाख कोटीचं, आणि तेलंगणानं शेतकऱ्यासाठी पैसे ठेवले पंचेचाळीस हजार कोटी. तिथल्या धान, आम्ही तिथल्या धान उत्पादक, तिथला सोयाबीन उत्पादक, तिथला कापूस उत्पादक आले, एकरा मागं पाच हजार देतो. गारपीट येऊ नाही येऊ काही नो, समांतर आम्ही भावांतर योजना पाच हजार रुपये देतो. आणि आपलं सरकार काय देऊन राहिलंय? म्हणजे दिवाळी चांगली करू, दिवाळी अंधारात नाही गेली पाहिजे. अबे साल्या, आमचं आयुष्य अंधारात.